राष्ट्रवादीचे नेते Sharad Pawar आजपासून चार दिवस kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पहिल्यांदा Sharad Pawar तीन दिवस kolhapurमध्ये मुक्कामाला असणार आहेत. आज दुपारी दीड वाजता kolhapurमध्ये ते दाखल होणार आहेत आणि त्यानंतर विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं बेळगावला सुद्धा ते जाणार आहेत. रात्री उशिरा kolhapurमध्ये पोहोचल्यानंतर Sharad Pawar उद्या सकाळी केशवराव भोसले नाट्यगृहाला भेट देणार आहेत. त्यानंतर दुपारी साडेचार वाजता कागलमध्ये राष्ट्रवादी congress पक्षाचा मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि शाहू उद्योग समूहाचे प्रमुख समरजित घाटगे हे राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे विविध कार्यक्रमांनी भरगच्च असा हा Sharad Pawar यांचा दौरा असणार आहे आणि राजकीय प्रवेशाचा सोहळा सुद्धा याच कार्यक्रमामध्ये होणार आहे. समरजित घाटगे राष्ट्रवादीमध्ये येतात, ते Sharad Pawar गटामध्ये येतात आणि त्याचा हा मोठा कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे त्यानिमित्तानं शक्ती प्रदर्शन सुद्धा होईल.
zee चोवीस तास.